पहिला मुद्दा काय आहे? भाकड काळ.
हा.
तिथं शेतकऱ्याचं किती मोठं नुकसान आहे, महिन्याला वीस हजार.
ले
त्याच्यानंतर दुसरा मुद्दा काय आहे? दुधाळ काळ.
हम्म
शेतकरी हा दूध व्यवसायात गोत्यात कुठं जातो? म्हणजे पहिला भाकड काळ जातो.
भाकड काळात.
दोन नंबर म्हणजे भाकड काळाने काय होतं, त्यांनी जर पाच गाया सांभाळल्या ना, एक जर भाकड राहिली तर चौघींचं नफा खाऊन टाकील.
हा,
झालंय तसं आमचं ह्याच्या आधी.
ह्याच्या आधी तसंच झालं. आता रात्री त्या गाईला थोड्या नॉर्मल चिखलामुळं थोडेसे दोन तीन गाठी निघले. तर रात्री तिला भरपूर आणि सकाळी भरपूर चारलं, तिची सूजच वसरलेली.
म्हणजे दोनशे दोनशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम
डॉक्टर लागला नाही रात्री.
घरचा डॉक्टर जर हेच जर डॉक्टरला बोलायची पाहिजे तर
हजार रुपये घेऊन जातात, मस्टर्ड झाली म्हणणार याला
पहिला मुद्दा भाकड काळ, त्याच्यामध्ये महिन्याला वीस हजाराचं नुकसान, जेवढे महिने भाकड राहील तेवढे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे दुधाळ काळ. मग तुमचा दुधाचा काळ आहे, जर मिल्क चार्जरमुळे तो सहा सात महिने टिकतो, जो मिल्क चार्जर नसल्यावर तीनच महिन्यात संपते, तर चार महिन्याचं शेतकऱ्याचं काय आहे नुकसान आहे. नंबर तीन, दवाखाना. आजारपणामध्ये गॅरंटेड शेतकऱ्याला आजारपणामध्ये एका गाईला वर्षाला पाच दहा हजार रुपये खर्च येतो येतो.
जास्तच जास्तच.
जास्त जास्त
आजारी पडल्यावर दुधाचं नुकसान होतं ते आणखीन वेगळं.
नुकसान वेगळं.
पाचवा मुद्दा, तुम्ही जो चारा टाकता आणि खुराक टाकता, मिनरल मिक्सचरच्या जनावरांच्या गोठ्यामध्ये तो कायम मागं पडलेला असतो, मागं उष्टावळ पडली, ते काय आहे तुमचं?
तोटाच.
मला सांगा, पस्तीस ते चाळीस रुपयाचा खुराक तुम्ही चारता आणि तो तसाच तसा शेणातून जर बाहेर आला तर म्हणजे लाखाचे बारा हजार नाही काही.
तोटाच आहे, बरोबर.
जर बारा हजाराचे लाख करायचे असतील तर तो शंभर टक्के खुराक तिला पचला पाहिजे. हे आम्हाला कोणी शिकवितच नाही. आम्हाला फक्त म्हणजे नाही टाक चारा आणि टाक खुराक, अरे पण तो तिला पचला तर पाहिजे ना. म्हणून च्यवनप्राशची गरज आहे, कारण आजकाल सगळं केमिकल चालतं, म्हणून ते जनावरांना पचत नाही. म्हणून आम्ही काय सांगतो, एस सी टी वैदिकचा एस एस एमचा चारा तयार करा, बरोबर आहे.
द्या.
म्हणजे डॉक्टरचा खर्च काय होतो डायरेक्ट शून्य.
शून्य शून्य शून्य.
तुमचा झाला का नाही? डॉक्टरचा खर्च कमी झाला म्हणजे आज एक दोन तीन चार गाय, चार गायांचा चाळीस हजार रुपये खर्च तुमचा वाचला, तो प्रॉफिट नाही का? गाया तुमच्या डबल दूध द्यायला लागल्या, तो डबल प्रॉफिट झाला. ॲनिमल हेल्थ चार्जर नवीन आलंय ना, ते जर वापरलं तर डायरेक्ट त्या खव्यातून डायरेक्ट तूप बाहेर पडतं, एवढा बारीक खवा तयार होतो, खव्यातून तूप तयार होतं बाहेर. सर्वांना तुम्हाला एक महत्त्वाची संजीवनी आहे.